नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही फिरायला आलो आहोत. तर म्हटलं बसता बसता थोडं एन्जॉय करायचा. तर आपण परत थम्सअप आणला आहे, हे पहा. तर आपल्याला आता थम्सअप प्यायचा आहे मित्रांनो. त्याच्या आधी आपण एक एक गुलाबजामुन पण खाऊया. घे एक. हे पहा गुलाबजामुन एवढे मोठाले, खूप जबरदस्त आहेत, मस्त जबरदस्त सुपर. तर मित्रांनो, आता आपण थम्सअप पिऊ. थम्सअप मस्तपैकी. थोडं ऊन पण आहे खूप ना, त्याच्यामुळं थोडं गारगार मन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, या थम्सअप प्यायला. चिअर्स. गुलाबजामुन भारी लागला, वरून ही जरा बेस नाही. तर मित्रांनो, आता आपण थम्सअप पेलं, अजून पिण्याचं काम चालूच आहे. तर मित्रांनो, आज तर तुम्हाला दुसरं काही ब्लॉग दावायचं म्हणजे ब्लॉगच नाही आपले आपण काढला, त्याच्यामुळं आता आपण आपल्या चॅनलवर चांगला ब्लॉग पण आला नाही. तर मित्रांनो, आज फक्त एवढंच मजा घेतली आणि बस आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. तर मित्रांनो, ब्लॉग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.